नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला, या व्हिडिओमध्ये आज आपण मूलभूत हक्क विथ ट्रिक्स ट्रिक्सचं आपण सर्व मूलभूत हक्क लक्षात कसं ठेवायचं हे पाहणार आहोत. बघा, भाग तीनमध्ये मूलभूत हक्क दिलेले आहेत आणि हे आपण यू एस एकडून घेतलेले आहेत. बघा, मूलभूत हक्क कोणाकडून घेतलेत आपण? यू एस एकडून. चला, मूलभूत हक्क सुरू करू. बघा, भाग तीनमध्ये कलम बारा कलम बारा ते पस्तीसपर्यंत कलम आहेत. मात्र प्रत्यक्ष मूलभूत हक्काच्या तरतुदी या कलम चौदा ते कलम बत्तीस दरम्यान दिलेले आहेत. ओके, आता आपण एक एक कलम पाहू. तर बघा, कलम बारा काय आहे? कलम बारा आहे राज्यसंस्थेची व्याख्या. बघा, राज्यसंस्थेची व्याख्या दिलेली आहे कलम बारामध्ये. यामध्ये ग्रामपंचायतपासून संसदेपर्यंत तसेच खाजगी संस्था याच्यामध्ये येतात. मात्र यामध्ये सहकारी संस्था, बी सी सी आय आणि न्यायालय येत नाहीत, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर कलम तेरा बघू. कलम तेरा काय? मूलभूत हक्कांशी विसंगत म्हणजेच मूलभूत हक्कांशी मुस्कटबाजी करणारे कायदे. बघा, म्हणजे संसद असा कायदा करू शकत नाही ज्यामुळे मूलभूत हक्क, जो कायदा मूलभूत हक्काच्या विसंगत आहे, ज्यामुळे नागरिकांच्या मूलभूत हक्कावर गदा येईल असा संसद कायदा करू शकत नाही. तसा कायदा जर केला तर सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय तो कायदा रद्द करण्याचा अधिकार कलम तेरानुसार दिलेला आहे. मग आपण मूलभूत हक्कांची मुस्कटबाजी करणारे कायदे असं का म्हणलं मी? कारण कारण बघा, ए बी सी डीनुसार यम हा तेरा नंबरला येतो. ए बी सी डीनुसार यम हा तेरा नंबरला येतो, म्हणजेच आपल्याला कलम तेरा लक्षात ठेवायचं आहे. कलम तेरा काय? मूलभूत हक्कांची मुस्कटबाजी करणारे कायदे, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पुढचं कलम बघा, कलम चौदा. कलम चौदा काय आहे? कायद्यासमोर समानता. कायद्यासमोर समानता. बघा, कायद्यासमोर समानता कोण दिली? हे सर्व कायदे कोण लिहिली? घटना कोणी तयार केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी. आणि त्यांचा जन्म कधी झाला होता? चौदा एप्रिल. म्हणून कायद्यासमोर समानता ही त्यांनी दिलेली आहे, ज्यांची जयंती असते चौदा एप्रिलला. ओके, बघा, या सर्व कलमांची पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल, पेड पी डी एफ, तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर व्हॉट्सअप एस एम एस करू शकता. चला पुढे बघू आपण. आता कलम चौदाला काही अपवाद आहेत, ते अपवाद बरेच वेळेस एम पी एस सीने विचारलेले आहेत. बघा, कलम एकशे चौऱ्याण्णव आणि एकशे पाचनुसार अनुक्रमे आमदार आणि खासदार यांना फक्त दिवाणी संरक्षण आहे. कोणते दिवाणी संरक्षण आहे? त्यांना फौजदारी नाही. बघा, आता याची लक्षात कशी ठेवायची ट्रिक बघा. ओनली दिवाकर रावते म्हणायचं. काय म्हणायचं? ओनली दिवाकर रावते यांना दिवाकर रावते हे आमदार आहेत, मात्र आमदार खासदार दोघांनाही ते सं संरक्षण आहे. दिवाकर रावते या आमदारांना आमदारांना दिवाणी संरक्षण. बघा, दिवाकर दिवाकर रावतेच का घेतलं, कारण दिवाणीमध्ये दिवा या श दिवा हा शब्द कॉमन आहे, तसेच दिवा दिवाकरमध्ये दिवा हा शब्द कॉमन आहे, म्हणून मी दिवाकर रावते असं घेतलं. त्यानंतर कलम एक तीनशे एकसष्टनुसार राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना फौजदारी संरक्षण आहे, तसेच दोन महिने दिवाणी संरक्षण आहे पदावधी दरम्यान. बघा, यांना दोन्ही संरक्षण आहे, फौजदारी तसेच दिवाणी. त्यानंतर तीनशे एकसष्टनुसार तीनशे एकसष्ट ए पाहिजे, तिथे तिथे ए करून घ्या, तीनशे एकसष्ट ए आहे ते. तीनशे एकसष्ट एनुसार चौवेचाळीस घटनानुसार ॲड केलं. यानुसार संसद आणि विधिमंडळाचे कामकाज टी व्ही रेडिओवर दाखवण्यासाठी त्यांना दिवाणी तसेच फौजदारी दोन्ही संरक्षण आहे. त्यानंतर खाली बघा, खाली काय, परकीय राष्ट्रप्रमुख, राजदूत, यू एन यांनाही दिवाणी तसेच फौजदारी दोन्ही संरक्षण दिलेले आहे. ओके, त्यानंतर आता कलम पंधरा बघू. कलम पंधरा काय, ध्वजा लिंज. बघा, ध्वजा लिंज म्हणजे काय, ध फॉर धर्म, व म्हणजे वंश, जा म्हणजे जात आणि लिंज याच्यामध्ये लिंग म्हणजे लिंग आणि ज म्हणजे जन्मस्थान. या पाच कारणावरून बघा कलम पंधरा आहे ना, तर कलम पंधरामध्ये शेवटी पाच आहे आणि हे हे पाच कारण आहेत. या पाच कारणावरून भेदभाव केला जाणार नाही. बघा, आणखी ट्रिक कशी लक्षात ठेवायचं, वरील पाच कारणावरून कारणांवरून पंढरपूर मंदिरात कोणालाही भेदभाव केला जाणार नाही. पंढरपूर मंदिरात दर्शनासाठी कोणालाही भेदभाव केला जाणार नाही. पंढरपूर मंदिरातच का म्हणलं मी, कारण पंधरा is equal to Pandharpur असं यमक जुळतो. पंधरा पंढरपूर, पंधरा पंढरपूर असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर सोळा, सोळा काय आहे, सोळा आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये समान संधी. बघा, तर सरकारी नोकऱ्या म्हणजे आपण पोलीस भरती पकडू, कारण सर्वात मोठी महाराष्ट्रामध्ये जी भरती होती ती पोलीस भरतीच होती. सरकारी नोकरी सर्वात मोठी, हिच्यातच जास्त विद्यार्थी लागतात. मग पोलीस भरती, कारण पोलीसचं जे पी आहे ते ए बी सी डीनुसार सोळा नंबरला येते. किती नंबरला येते, सोळा नंबरला. बघा, अशाच पॉलिटीच्या सर्व भन्नाट ट्रिक्ससाठी आपल्या M P S C Baba tricks या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन करा, कारण याच नावानं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे आपलं M P S C Baba tricks. तसेच पॉलिटीच्या सर्व कलमांच्या पेड पी डी एफसाठी चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद, बघा चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप एस एम एस करू शकता. चला आता पुढे बघू आपण.
कलम सतरा. बघा कलम सतरा काय आहे? कलम सतरा आहे अस्पृश्यता बंदी. काय आहे? अस्पृश्यता बंदी. बघा ट्रिक लक्षात कसं ठेवायचं, भारतात सर्वात प्रथम सातारा राज्यात अस्पृश्यता बंदी झाली. फक्त ट्रिकसाठी लक्षात ठेवा, सातारा राज्यात बंदी, अस्पृश्यता बंदी झाली. साताराच का म्हणलं मी, कारण सातारा म्हणजे सतरा असं बघा, सातारा सतरा, कलम सतरा सातारा असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर कलम अठरा बघा, कलम अठरा काय आहे? पदव्या म्हणजेच रिवार्ड, रिवार्ड म्हणजेच पदवी, म्हणजे रिवार्ड नष्ट करणे. बघा कारण रिवार्डमधला जो आर आहे तो ए बी सी डीनुसार अठरा नंबरला येतो. त्यानंतर एकोणीस आहे भाषण आणि संभाषण स्वातंत्र्य. बघा येस संभाषण, बघा स्वातंत्र्य, हे बघा स्वातंत्र्य येसनं सुरू होते, स्वातंत्र्य, तसेच संभाषण हा शब्द येसने सुरू होतो, म्हणून येस हा ए बी सी डीनुसार एकोणीस नंबरला येतो, असं तुम्ही लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कलम एकोणीसमधले जे अपवाद आहेत, भाषण स्वातंत्र्याला जे अपवाद आहेत त्यावेळेस खूप त्यावर खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. तर बघा भाषण स्वातंत्र्यावर मर्यादा, मर्यादा कशामुळे? कारण देशाची सभ्यता, नैतिकता, चारित्र्य हनन आणि न्यायालयाचा अवमान होऊ नये अशी यावरून भाषण स्वातंत्र्यावर मर्यादा घातल्या जातात. म्हणजे तुमच्या भाषणामुळे देशाची नैतिकता, चारित्र्य, न्यायालयाचा अवमान झाला नाही पाहिजे. त्यानंतर पहिल्या घटनादुरुस्तीने आणखी काही मर्यादा ॲड केलेल्या आहेत. बघा सासू म्हणजे सार्वजनिक सुव्यवस्था, त्यानंतर परराष्ट्र मैत्रीपूर्ण संबंध आणि गुन्ह्यास प्रोत्साहन देऊ नये. तुमच्या भाषणातून सार्वजनिक सुव्यवस्था, परराष्ट्राशी मैत्रीपूर्ण संबंध राहिले पाहिजे, तसेच गुन्ह्यास प्रोत्साहन मिळाले नाही पाहिजे. बघा याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची, बघा हे फर्स्ट घटनादुरुस्तीने ॲड केलेत नाही एवढ्या तरतुदी, तर लक्षात कसं ठेवायचं बघा. फर्स्ट टाईम पी एम झाल्यावर, फर्स्ट टाईम पी एम झाल्यावर ऋषी सुनकची सासू, ऋषी सुनकची सासू, बघा सासू म्हणजे सार्वजनिक सुव्यवस्था, ऋषी सुनकची सासू त्यांना म्हणली तू सर्व देशांसोबत मैत्री करून गुन्ह्या गोविंदाने राहा, म्हणजे परराष्ट्रासोबत मैत्रीपूर्ण संबंध ठेव आणि गुन्ह्यास प्रोत्साहन देऊ नको, म्हणजेच गुन्ह्या गोविंदाने राहा, म्हणजेच परराष्ट्राशी मैत्रीपूर्ण संबंध ठेव. त्यानंतर सोळाव्या घटनादुरुस्तीने आणखी काही मर्यादा ॲड केल्या, त्यामध्ये देशाचे सार्वभौम एकात्मतेला तडा गेला नाही पाहिजे, म्हणजे तुमच्या भाषणातून देशाचे सार्वभौम आणि एकात्मतेला तडा गेला नाही पाहिजे. तर ह्या अशा होत्या मर्यादा. त्यानंतर कलम वीस, कलम वीस काय आहे? अपराध दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत संरक्षण. अपराध आणि दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत संरक्षण. बघा याला कसं लक्षात ठेवलं, टी, कारण ए बी सी डीनुसार टी हा वीस नंबरला येतो, मग टी फॉर टेम्पो, टेम्पो चालकानेच अपघात करून म्हणजे टेम्पो चालकाचा सर्व दोष आहे अपघातामध्ये असं जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला संरक्षण असेल.
टेम्पो चालकांचा जोपर्यंत दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला संरक्षण असेल, कारण टी हा ए बी सी डीनुसार वीस नंबरला येतो, म्हणून कलम वीस आहे दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत संरक्षण. मग कोणावर दोष सिद्ध होत नाही? टेम्पो चालकावर असं आपण म्हणू. त्यानंतर कलम एकवीस आहे जीवित आणि व्यक्तिगत म्हणजेच पर्सनल स्वातंत्र्य, तसेच परदेश प्रवासाचं पण स्वातंत्र्य यामध्ये आहे कलम एकवीसमध्ये. बघा आता हे लक्षात कसं ठेवायचं, हे बघा उडण्याचे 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 स्वातंत्र्य म्हणायचं, कधीही हे बघा उठण्याचे, हां कधीही उठण्याचे, आणि कारण याच्यामध्ये झोपण्याचे उठण्याचे हे पण स्वातंत्र्य येते, म्हणून बघा कधीही उठण्याचे आणि झोपण्याचे स्वातंत्र्य. बघा उठण्याचे म्हणजे येऊन सुरू झालेले बघा. तसेच परदेशात उड्डाण करण्याचे स्वातंत्र्यसुद्धा आहे कलम एकवीसनुसार. बघा उठण्याचे आणि उड्डाण करण्याचे हे दोन्ही शब्द सुरुवात येऊन झाली, आणि हेच मी असं का घेतले कारण ए बी सी डीनुसार यू हा एकवीस नंबरला येतो. अशा प्रकारे तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. तर अशाच सर्व भन्नाट ट्रिकसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच याच नावाने आपले टेलिग्राम सुद्धा आहे, ते जर जॉईन केलं नसेल तर तेही जॉईन करून घ्या. त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद.